नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी आता पुण्याला आहे आणि पुण्याचे व्हिडिओ तुम्ही बघत आहात, म्हणजे पुण्याच्या घरचे. तर आज मस्त आमरस थाळीचा बेत आहे. मदत कोणी कोणी केलेलं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या सीझनची पहिली आमरस थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी ना सकाळी सकाळी दीदीकडे गेली होती बाळाला घेऊन आणि कसं आहे बाळाला खेळायचं असतं ना, तर त्याच्यामुळे मी थोडा वेळ ना दीदीकडे जात असते, म्हणजे माझी मोठी मुलगी. आणि तिथे कसं आहे माझी नात असते, ती खेळत असते. आता हा नातू पण आलेला होता थोडे दिवस मावशीकडे काही मामाकडे असा तो राहतो सुट्ट्या असल्या की. तर आता सगळेजण आता खेळणार आहेत इथे. आणि ही बघा लय नखरे करते माझी नात, खूप हुशार आहे, खूप गोड आहे. आणि हा पण बघा, हा पण एकदम मस्त बोलतो. तर आता इथे ना गुरुबाळाला थोडा वेळ खेळवलं आणि घरी गेले. घरी जाऊन ना मला ना आमरसचा व्हिडिओ करायचा होता आपल्या सरलास किचनसाठी. तर इथे बघा ही वाटीभर डाळ घेतली, अगदी छोटी वाटी असते ना आपली चटणीची वाटी, त्या वाटीभरच घेतली. त्यात बरोबर चार पुरणपोळ्या होतात बरं का. तर आता ही डाळ स्वच्छ धुवून शिजत घातली, थोडंसं तेल घातलं, हळद घातली. हळद ऑप्शनल आहे, घातली तर घाला, नाही घातली तरी चालेल. अगदी फुल गॅसवर दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि मंद गॅसवर ना याच्या चांगल्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे ना डाळ अगदी मऊसूद शिजते. गार झाल्यावर बघू शकता तुम्ही डाळ किती मस्त अशी शिजलेली आहे. अगदी शंभर टक्के तुमची पण डाळ मस्त अशी शिजणारच आहे. फक्त गॅसची फ्लेम कशी आहे ते मात्र तुम्ही ॲडजस्ट करा. तर बघू शकता, वाव, एक नंबर मस्त मौसूद डाळ शिजली आणि तसंच जास्त पातळी नाही झाली आणि जास्त कोरडी पण नाही आहे. तर आता कटाची आमटी मात्र करायची असते ना सोबत, तर त्याच्याकरता इथे एक ग्लासभर पाणी घातलं. पाणी घालून ते पाणी निथळून घेतलं. आता बघा इथे ही चाळणीत ना डाळ मस्त अशी काढून घेतलेली आहे आणि ही डाळ काढून घेतली, खाली मस्त कटाच्या आमटीचं पाणी मात्र शिल्लक राहिलेलं आहे. आमटी खूप छान लागते हां ह्या कटाची, म्हणजे ह्या डाळीच्या कटाची आमटी ना एक नंबर लागते. तर आता गार झाल्यानंतर यामध्ये अगदी सारख्याच वाटीने मी गूळ घातला आहे. पुन्हा एकदा सांगते, ही चटणीची वाटी असते ना त्या वाटीने घेतलं आहे. तुमची जर मोठी वाटी असेल ना तर तुमच्या नक्कीच आठ पुरणपोळ्या होतील, थोडीशी मीडियम साईजची वाटी असेल तर. तर डाळ मस्त अशी मिक्स करून घेतली आणि नंतर मिक्सरला दळून चटका दिला. अगदी म मीडियम फ्लेमवर ना छान अशी सारखी परतवत परतवत डाळ आपण म्हणजे पुरण आपण घट्ट करून घेतलं. आणि आता इथे बघा, इथे आशीर्वाद आटा होता माझ्याकडे पुण्याला, तर म्हटलं तो प आपल्याला संपवायचा होता आणि त्यामुळे मी काय केलं, मग कापड बांधलं आणि असे हे पीठ चाळून घेतलं गव्हाचं. हे असा हा कोंडा आहे ना तो राहून जातो वरती, आणि कसं आहे कोंडावरती राहून गेला ना तर मग गुलेटिन तयार होतं. आणि आता पीठ सर्व चाळून झालेलं आहे. चाळलेल्या पिठातून मी बरोबर चार वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि चार पोळ्या अगदी बरोबर होतात.
तर आता इथे चमचाभर तेल घातलेलं आहे. जास्त कणिक असेल ना तर दोन चमचे घाला. आणि आता छोटा चमचा म्हणजे कणिक थोडीशी असल्यामुळे चमचाभरच तेल घातलेलं आहे. थोडीशी हळद घातली, हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. पण ना पुरणपोळ्या खूप छान दिसतात दिसायला, कणिक छान मळून झालेली आहे. अगदी रोजच्या कणकेची आपण जशा पोळ्या करतो ना तशीच कणिक मळायची. आता हिला झाकून बाजूला ठेवलेला. बरोबर दहा पंधरा मिनिटांनी मस्त अशी कणिक होऊन जाते. आणि बघा अशी मस्त ओढून घ्यायची, आमच्याकडे ओढून घेणे म्हणतात हिला. आणि अशी ही मस्त वाक आलेली कणिक आपली तयार झालेली आहे. पुरण पण मस्त झालं आहे. अगदी छान असा गोळा घ्यायचा, तुम्हाला लागतील तेवढ्या मोठ्या आकारात छोट्या आकारात तुम्ही पोळ्या करा, पण ह्या पद्धतीच्या मी पोळ्या करणार आहे. यात बरोबर ह्या कणकेच्या चार पुरणपोळ्या होतात आणि पुरण पण अगदी चार पोळ्यांना पुरेल एवढं होतं. तर आता मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पारी मात्र ना मध्ये अशी जाडसर ठेवून साईडला बारीक बारीक करत करायची आणि पोळी लाटून घ्यायची. बघू शकता जास्त पीठही नाही वापरलेलं आहे. आणि पोळी मस्त अशी एकसारखी लाटून घ्यायची, काठ व्यवस्थित लाटायचे, नाही तर जाडसर काठ राहिले ना तर ते शिजत नाही. तर बघा वाव एक नंबर. आता आपण याला तव्यावर घालूया. तव्यावर घालताना तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा. नंतर अगदी नंतर ना गॅस अगदी मंद आचेवर करायचा आणि पोळी टाकायची. वरती चांगले असे फोड आले की पोळी उलथवायची. उलथवल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची, मिडियम फ्लेमवर करायचं सुरुवातीला, नंतर तेल घालायचं. गॅस आता फुल करायचा. तेल घातल्यानंतर आता पलटी करायचं. मस्त अशी आपली ही पोळी बघा एक नंबर फुगणार आहे. वाव वा, लगेचच वरती आली आहे की नाही पोळी. पुरण पण आपण भरपूर भरलेलं होतं, तुम्ही बघितलंच आहे.
काय?
तर आज आमच्याकडे मस्त अशी पुरणपोळीचा बेत आहे आणि इथे चाललेला आहे आंब्याच्या रसची तयारी. गुरु काय करतोय बेटा?
हे काय आहे?
इकडे बघ,
काय आहे? सांग काय खाणार आहेस?
काय खाणार तू? मँगो खाणार.
मँगो.
तू काय खाणार आहे तू? पटकन पटकन पटकन.
आंबस.
आमरस.
हा, आंबस.
काय म्हणतात याला?
आंबस.
काय म्हणतात पण?
याला काय म्हणतात?
बांगो.
मँगो. आणि मँगो आहे आणि आमरस खाणार आहे. हा <laughs> मी म्हटलंय की आज ना गुरुबाळ मस्त आमरस करायला मदत करतोय.
आंबस.
आमरस आता झालेला. दोघं मायलेकांनी मिळून छान असा आमरस केलेला आहे. आणि आमरस ना मिक्सरमधून अजिबात काढलेला नाही आहे, कारण नैनिशाला मला चालतो असा, फक्त निखिल आणि खैरनार सरांना ना मिक्सरमधून दळलेला आवडतो, थोडं दूध घालून. तर बघा पुरणपोळी पण किती मस्त झालेली आहे ना. तर आता कटाची आमटी करून घेतली, मसाला छान वाटून घेतला आणि अगदी तेल सुटस्तोवर मसाला मस्त होऊ दिलेला आहे. हा व्हिडिओ ना आपल्या सरलाच किचनवर येणारच आहे. कटाच्या आमटीचे म्हणजे ना आपल्याकडे रशी म्हणतात बघा, रशी भात मजानी मजा येस ना खावाले, रशी भात असणार ना भारी वाटस मग पुरणपोळी ना जेवण बरोबर. तर <laughs> मध्ये मी आता बोलली आहे राणी. तर आता हे एक पाणी होतं डाळीचं ते टाकलेलं आहे, म्हणजे कटाचं पाणी टाकलं, मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आणि मस्त अशी आता इथे आमटी करून घेतलेली आहे. आणि कसं आहे, खैरनार सर आणि निखिल यांनी आज ना आमच्यासाठी तडजोड केलेली आमरसची, आमच्या दोघींसाठी. ते म्हटले राहू द्या तुमच्या पद्धतीचा आज आमरस आम्ही खाऊ म्हणे. आमटी पण मस्त तयार झालेली आहे. पोळ्या मात्र चारच केलेल्या आहेत. मला आहे डायबिटीज, खैरनार सर म्हणे मी एक खाईल, निखिल म्हणे मी एक खाईल, आणि माझा व्हिडिओ पण होणार होता म्हणून म्हटलं चला बरं होऊन जाईल म्हटलं. आणि जास्त प्रमाणात करून पण पडून राहील ना म्हटलं, कारण लगेच खैरनार सर जाणार आहेत ना रात्री. तर आता भजींचं पीठ मळून घेतलेलं आहे. सर्व आता जिन्नस टाकलेले आहे. आपण नेहमीप्रमाणे भजे करतो तसंच अगदी पीठ मळलेलं आहे. पण ना याच्यात ना सोडा मी नाही घालत. आम्ही म्हणजे कसं आहे, परत मी सांगते, आम्ही असलो ना तर मी थोडाफार सोडा वापरते. आम्ही म्हणजे कोण, मी, निखिल, नाही निशा. पण खैरनार सरांना सोडा घालून अजिबात नाही आवडत, तर त्यामुळे मी सोडा घालतच नाही. तर बघा आपल्या ह्या कुरड्याही तुम्ही बघितलेल्या आहेत, गावाला किती छान झाल्या होत्या ना, अगदी कढईभर कुरडई होते बघा फुलून, एक नंबर असे एक एक तार मोकळा होतो. तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आपल्या ह्या ब्लॉगच्या चॅनलवर आहेत. आणि मस्त पापडं पण फुलतात, नागलीचे पापडं पण भरपूर छान झालेले आहेत. तर चला तळण पण झालेलं आहे आणि आता भजे तळते. तर त्यासाठी मी काय करते, हे कडकडीत तेल असतं ना ते घालत असते. अगदी पीठचं प्रमाण बघायचं आणि त्या प प्रमाणात आपण तेल वापरायचं. तर मग मी इथे चार पाच जणांना पुरतील एवढे भजे करणार आहे ना, तर दोन पळ्या सॉरी दोन चमचे तेल मी घातलेलं आहे. आणि आता मस्त भजे तळून घेते. भजे ना खायला मजा येते, एकदम गरमागरम भजे जर मिळाले ना मस्त वाटतं. आणि कसं असतं ना, आपल्याकडे लहान मुलं किंवा मीडियम वयाची मुलं असली ना त्यांना ही भजी खायला खूप मजा येते. आपण स्वयंपाक करतो, मी का आपण कसं म्हणतो, अरे थांबरे देवाला नैवेद्य द्यायचे थांबरे, तर पण नाही त्यांना नाही देत धरवत. मग कसं असतं, थोडे थोडे गरम गरम देऊन द्यायचे त्यांना. तर बघा मस्त असं आमरस थाळीचं ताट आपलं तयार झालेलं आहे. पण गुरुबाळासाठी थोडासा वरण भात पण केला होता, तोही मी ताटाबरोबर लावलेला आहे. ॲक्च्युली आपण फक्त रशी भात खातो, पण गुरुबाळासाठी वरण भात पण केलेला होता. म्हटलं मग थोडंसं वरण टाकूया. मस्त मुगाच्या डाळीचं वरण केलेलं आहे, त्याच्यावर मस्त साजूक तुपाची धार टाकली ना एक नंबर लागतं. इतर वेळेस करून खायला एकदम भारी वाटतं. तर चला रसावरही तूप टाकूया, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण टाकून खा, खूप मस्त लागतं बरं का. तर आपली ही थाळी कशी वाटली ते पण कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हा ना हा व्हिडिओ आपल्या सरलाच किचनचा असल्यामुळे कसं आहे थोडंसं नीटनेटकं सगळं बघावं लागतं. आपला व्लॉग असताना मस्त असं आगळपगळ बोलणं माझं तुमच्याशी झालं असतं, पण असो मस्ताचा ह्या वर्षीचा पहिला आमरस थाळीचा बेत झालेला आहे. आणि खैरनार सर चिखलहोळला जायच्या आधी आमरस मला करायचा होता म्हणून मी करून घेतलेला. चला आपल्याला ह्या सीझनचा पहिला आमरस पोळीचा थाळी पण झालेली आणि पहिला आमरस पण झालेला आहे. तर मस्त असा घट्टसर हापूस आंब्याचा आमरस इथे आहे. मस्त पुरणपोळी लुसलुशीत अशी.
खुसखुशीत भजे, कुरडई तुम्हाला माहितीच आहे, आणि मस्त तर्रीदार कटाची आमटी, सोबत तूप टाकून छान असा मऊ असलेला वरण भात. एक नंबर आपली थाळी तयार झालेली आहे. तर mrsnashikkar चॅनलवर आजची ही आमरस थाळी कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू.